हे बघा ट्रेन आले, टायमावर आहे ट्रेन बघा. तर मित्रांनो हे बघा आता ट्रेन येते, अनाउन्सिंग होत आहे. आपला S4 डब्बा आहे. हे बघा इकडे ट्रेन येते. चल गण्या रेडी. हे बघा चला आता. तर मित्रांनो हे बघा आम्ही बसलोय आता, पूर्ण काळोख आहे, दिसत नाही.
आपल्याला खायचे तिकडे यायची का त्या लोकांना सांग ना वरती झोप.
अरे नाही झोपणार, वयस्कर आहेत ते,
नाही नाही, ते दुसरे.
ते नाही झोपणार, छोटी छोटी पोरं आहेत.
हा वरती
तर मित्रांनो रत्नागिरी स्टेशन, चला रत्नागिरी. मित्रांनो आता हे बघा बनाना राईड करायला चाललोय. 1 2 3 4 आणि मी 5. हे दोघं काय नाही, हे फक्त असे बघायला आलेत आणि फोटो काढायला व्हिडिओ करायला आले. तू कोण आहे? तू ड्रायव्हर. तर मित्रांनो 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनांच्या तुम्हाला शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, मी कोकणी Harshad आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर आज जाणार आहे आपण गावाला मित्रांसोबत, म्हणजे माझ्या गावाला नाही, मित्राच्याच गावाला जाणार आहे. सर्व मित्र जाणार आहेत आणि रात्री ट्रेन आहे आपली कोकण कन्या. तर पुन्हा नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बघूया आता डायरेक्ट भेटूया आपण ठाणा स्टेशनला. तर मित्रांनो आता आम्ही स्टेशनला पोचलोय, कामावरून डायरेक्ट इकडे आलोय. आता दोघं जण टिटोवरून आलेत, आम्ही दोघं कामावरून आलोय. तर बघू आता ट्रेनमध्ये कोण कोण भेटते आपल्याला. तर मित्रांनो हे बघा आता आपण ठाणा स्टेशनला आहे. इकडे अक्षय आहे, इकडे गणेश आणि इकडे रोहित आणि अजून दोघं येत आहेत, चौघं आहेत. बघूया त्यांना, त्यांची पण ओळख करून देईल. चला तर येते ट्रेन आता. निघाले का रे? निघाले ट्रेन आता, बघूया किती वेळ लागतोय. लेट असेल 10 मिनिटं तरी.
तर मित्रांनो हे बघा आता ट्रेन येते, अनाउन्सिंग होत आहे. आपला S4 डब्बा आहे. हे बघा इकडे ट्रेन येते. चल गण्या रेडी. हे बघा चला आता कल्प्या आहे तिकडे. हे बघा कोकण कन्या आली आपली. कल्प्या डोअरला उभा आहे. S4 डब्बा आहे आपला. हे बघा ट्रेन आले, टायमावर आहे ट्रेन. बघा हे बघा कोकण कन्या आली आहे. जनरल बघा किती भरलाय पूर्ण, जनरल पॅक आहे जनरल. मग गर्दी आहे मित्रांनो जनरलला पण. आणि हे बघा जनरलची लाईन बघा इथपर्यंत आली. मला वाटत नाही बसायला भेटेल असं त्यांना. <laughs> तुला कुठं कल्पेत दिसला? हा A1.
आपण तिथे ट्रेनला प्रवास.
तर हे बघा मडगाव, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव, कोकण कन्या एक्सप्रेस. आता S7 गेलाय, S6. हे बघ इकडे इकडे कल्प्याचा डब्बा आहे S6. हा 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 कल्प्या गेला बघा. थांब जाऊ दे पहिलं सगळ्यांना, जाऊ आराम आराम. हा 8 डब्बा 8. तर S4 आलाय आता. चला आतमध्ये जाऊ, चढू दे सगळ्यांना, आरामात चढू. ए इकडे या, इकडे डोअर पॅक झाला.
तर मित्रांनो हे बघा आम्ही बसलोय आता, पूर्ण काळोख आहे, दिसत नाही.
ते आपल्याला खालचे तिकडे यायची का त्या लोकांना सांग ना वरती झोपा म्हणून.
अरे नाही झोपणार, वयस्कर आहेत ते,
नाही नाही, ते दुसरे.
ते नाही झोपणार, ती छोटी पोरं आहेत.
हा, वरती
तर आता सीट ऍडजस्ट केली आहे आम्ही, जरा ते आजी आजोबा होते त्यांच्यामुळे जरा सीट ऍडजस्ट केले आम्ही. तर आता काळोखच आहे, सगळे झोपले, आम्ही तिघच जागा आहे फक्त. हे बघा, हे बघा सीट ऍडजस्ट केले, आमच्या सीटवर येऊन बसले, त्यांची सीट नसली तरी. हा बघ कसा चॅटिंग चालू आहे आणि ट्रेन मस्त स्पीड पकडले. बघू आता पुढचं स्टेशन पनवेल. कल्प्या पण इकडेच येणार आहे टाइमपास. चला तर. तर मित्रांनो आता संगमेश्वर आलोय, मस्त झोप झाली आमची. हे बघा हे तर संगमेश्वर आलंय, संगमेश्वर गेला आता आपलं त्याच्या पुढचं स्टेशन आपलं आहे रत्नागिरी. बघा लक्झऱ्या जातात सकाळी सकाळी. तर मित्रांनो रत्नागिरी स्टेशन,
रत्नागिरी आला.
चला रत्नागिरी.
रत्नागिरी आला. कुठं आला का भाई? स्टोरीला लागला.
गर्दी आहे हो जनरलला बँगलोर.
फायनली आलो.
चला फायनली सगळे आता येत आहेत. झोप झाली
रामबाई कुमार.
सगळ्यांची, झोप झाली मस्त.
गर्दी बघ. जरा पुढे जाणार आहे वाटतं.
तर मित्रांनो हे बघा रत्नागिरी स्टेशनला पोहोचलो आपण. इकडे गणेश, अक्षय, मिलिंद, रोहित गाणे, सुवासिया सगळे आहेत. सगळे आता चहा प्यायला जातो आम्ही मस्त. तर मित्रांनो आता आंघोळ बिंघोळ केली आहे आणि निघालोय आता आम्ही नाश्ता करायला. इथे अक्षय आहे, त्यांची ओळख करून देतो. मिलिंद, गणेश, सुवासिया, कल्प्या, कल्प्या, रोहित घाणे. आता चाललो नाश्ता करायला आम्ही. चला, ए कुठं जायचंय? मग कसं वाटतंय कोकणात?
श्वास बंद झालाय माझा.
श्वास बंद झाला. तर मित्रांनो आता नाश्ता करायला चाललोय आणि इकडे रत्नागिरी स्टेशन. तर मित्रांनो आता वळकीवरची गाडी केली आम्ही, ते आता येते. मग इथून बघू आता कुठला पुढचा स्पॉट असेल. इथून स्टार्टिंग होणार आहे आपली. बघूया आता कुठला स्पॉट आहे काय. हे बंद आहे, बंद आहे ATM. हा हा. तर मित्रांनो आता गणपती मंदिरात आलो इकडे रत्नागिरीला, श्री विनायक मंदिर. आता चाललो आपण.
आम्हाला पण रत्नागिरी जिल्ह्यामधला एकमेव
हा का.
तर मित्रांनो आता हे भाट्या या ठिकाणी आलो आपण. हे आहे गणपती मंदिर. तर आता सगळे दर्शन घ्यायला जाणार आहे. पहिलंच ठिकाण आहे आपलं गणपती मंदिर. गणपतीचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे.
सर्वांचं दर्शन वगैरे झालंय. आणि
तर मित्रांनो आता भाट्या बीचवर आलोय रत्नागिरीत. मग अशी गणपती मंदिर बघितलं आपण, आता इथे भाट्या बीचला आलोय. तर आम्ही गाडी केले. काय तू काय हात जोडतोय?
गणेश भाऊनी गाडी घेतली, सांग का
आणि
हे घेतली तर टीकाच घ्यायची खरं नात गाडी.
हा भारी आहे.
हा हा पूर्ण अरबी समुद्र, अथांग पसरलेला हा अरबी समुद्र काढणार आणि मला नाही
खाली येताना फोटो काढूया रे. तर मित्रांनो रत्नदुर्ग किल्ल्यावर आता आलोय आपण. अशा पायऱ्या आहेत. कमी वेळात आपल्याला बघायचं असेल तर हा पण एक हे आहे किल्ला. आणि वरती भगवती मंदिर. तर मित्रांनो हे बघा देवी भगवती मंदिर. आणि या साईडला असं आपण खालून आलो त्या साईडून, आणि किल्ला पण आहे आणि किनारपट्टी, ती बघा किनारपट्टी, बोटी लागल्यात. आता असं किनाऱ्याभोवती फेरी मारतोय आता.
ती बोट एवढी मोठी बोट.
हे बघा रेडे बुरुज. चप्पल घालून जातोय का रे? चप्पल काढा. तर हे बघा रेडे बुरुज आहे.
अरे पण कोणाच आहे ते?
ते का लिहिलंय मास्त्री राज बहादूर. हे बघा इकडून काय नजारा आहे, एक नंबर. हे बघा खाली समुद्र बघा, एक नंबर.
तर मित्रांनो, आफ्रिकेतून दुबईला जाणारी बसरा स्टार ही बोट इथे आपण कोकण किनारपट्टीला येऊन धडकलेली. तर बाहेरून येणाऱ्यांना हे आकर्षित पर्यटन स्थळ झालेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मातीत पण पूर्ण रुतलेली आहे. आता ह्याच्या नंतर काय करतात काय माहिती. तर अशा प्रकारे ही बसरा स्टार आहे, शिप आहे.
हे बघा बोट भरपूर मोठी आहे, भरपूर मोठी आहे. इथे हे काय करून ठेवले, अडकून ठेवले काय?
पूर्ण अडकली आहे रे.
आईला हे बघा मित्रांनो, बोट बघा.
काय लिहिलंय? Basra star, MT Basra star.
निघणं मुश्किल आहे, पूर्ण अडकली आहे.
तर आता दर्शन केलंय, वळकीवर दर्शन झालंय आमचं, आपला प्रसाद पण भेटलाय आम्हाला. तर आता जरा अजून 2 स्पॉट आहे तिकडे जातो, नंतर मग समुद्रावर आपण येणार आहे. चला बघूया मग, जास्त काय सांगत बसणार नाही, स्पॉटच फक्त फिरायचे आपल्याला. आणि आधीचे व्हिडिओ सांगितलंय सर्व. आणि नंतर मग संध्याकाळी मित्राच्या मेहुणीची हळद आहे, तिकडे जाणार आहे, बघूया चला. तर मित्रांनो आता करडेश्वर मंदिराकडे आलोय आपण. आणि असं खाली बघा असं समुद्र आहे आणि बघूया. ते बघा येत आहेत पाठून सर्वजण.
आता मंदिरात जाणार आहे आम्ही आणि जवळच समुद्र आहे.
पाकिस्तान आता पूर्ण हा खतडा
ए ती कुठली आहे रे कंपनी बोलतो?
हिरानंदानी.
हिरानंदनी.
एक नंबर.
तर मित्रांनो आता स्वयंभू मंदिरात चाललोय आणि इकडे गणपतीचं मंदिर पण आहे. जुन्या काळातलं मंदिर आहे आधीच. या साईडला गणपतीचं मंदिर आणि ही तुळस. आणि हे स्वयंभू मंदिर आहे. तर आता पाया वगैरे पडलोय आम्ही आणि ती तिकडे गाडी लावली आपण, अर्टिगा आणले आणि तो हा दादा उभा आहे तो. तर मित्रांनो आता आम्ही समुद्रावर चाललोय, आता वडापाव खाणार आणि
जाने के टाइम पे मेरे को थोड़ा सामान लेने का बच्चों के लिए, ठीक है? कुछ रहेगा उधर से देखता हूँ, कुछ पसंद आए तो लेने भांजे के लिए।
आता जाणार समुद्रात मस्ती करायला,
नहीं तो वरती करतोय पाणी कपट.
वडापाव खाऊन.
मित्रांनो आता हे बघा बनाना राईड करायला चाललोय. 1 2 3 4 आणि मी 5. हे दोघं काय नाही, हे फक्त असे बघायला आलेत आणि फोटो काढायला, व्हिडिओ काढायला आले. तू कोण आहे? तो ड्रायव्हर आहे आमचा, बनाना राईडचा ड्रायव्हर. तर आता जाणार आहे, बघू कुठे गेला. लाईफ जॅकेट घातलेत, फर्स्ट सेफ्टी. तर बघूया चला. बाय बाय. पलटी झालं दिसलं का मित्रांनो? आता बनाना राईड झाली आपली, मस्त पलटी मारली, एक नंबर. हे बघा आता ती कप बशी करायची होती, पण बोलतो हवेमुळे ती फिरणार नाही, त्याच्यामुळे काय मजा येणार नाही, म्हणून आता जरा पाण्यात आता खेळायला जातोय.
तर मित्रांनो, आजचा दिवस आपला पूर्ण झाला आहे. रात्री मित्राच्या मुलीच्या हळदीला जायचं आहे. तर हळदीचा आणि लग्नाचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत बघशाल तुम्ही. तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघा. तर चला.